नमस्कार. सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. माझ्या आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित आपल्या इथले अध्यक्ष माननीय उज्ज्वलाताई, त्याचबरोबर उदयराव, विशाल त्रिपाठीजी आणि माझा माध्यम विभागातला सहकारी मनोज आणि पत्रकार बंधूंनो, खरं तर बऱ्याच वर्षांनी जळगावला येणं झालंय. जळगावमध्ये सहज आत्ता आठवण गप्पा मारताना आठवण झाली की 95 साली भारतीय जनता पार्टीचं एक महाअधिवेशन जळगावमध्ये झालं होतं आणि त्याला कार्यकर्ता म्हणून मी त्यावेळी आलो होतो. त्यानंतर आज पुन्हा पत्रकार परिषदेला मी येतोय आणि त्या सगळ्या जुन्या आठवणी त्या काळच्या कार्यालयाच्या वगैरे आम्ही आत्ता गप्पा मारत बसलो होतो. आज पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण नुकताच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर झाला. केंद्रीय अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामनजी यांनी अर्थसंकल्प मांडला आणि एक सर्वसमावेशक आत्मनिर्भरतेकडून विकसित देशाकडे विकासाकडे नेणारा, विकसित भारत घडवणारा असा हा अर्थसंकल्प होता. साधारणतः माननीय दीनदयाळजींचा जो संकल्प होता, जो त्यांनी सिद्धांत मांडला होता की समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा गेली पाहिजे, तीच भूमिका सातत्याने गेले 10 वर्ष झाली मोदी सरकारच्या विविध योजनातून, ते 11 वर्ष सातत्याने दिसते. आणि त्याचमुळे शेतकरी, गरीब, युवा या प्रमुख देशाचे जे आधारस्तंभ असतात त्या प्रत्येकाला या अर्थसंकल्पामध्ये काही ना काही नक्की त्याच्या प्रगतीसाठी असेल अशा प्रकारची भूमिका, धारणा, नियोजन हे माननीय निर्मलाताईंनी केलं. सगळ्यात महत्त्वाचं, या देशाचा एक सगळ्यात मोठा मध्यमवर्गीय आणि त्यांची अनेक वर्षे तक्रार, अनेक वर्षाची भावना होती की त्यांना कर सवलतीतनं काही दिलासा मिळावा. एकीकडे या सर्व प्रमुख घटकांना मी मगाशी उल्लेख केला, महिला, युवा, शेतकरी, गरीब, या चार स्तंभांना एक सपोर्ट करत असतानाच मध्यमवर्गीयाची जी वर्षानुवर्षांची एक भावना होती त्या भावनेचा सन्मान राखत 12 लाखापर्यंतचं एका अर्थाने त्याला टॅक्स नसलेलं, टॅक्स माफी देणारं अशा प्रकारचा मोठा धाडसी निर्णय हा माननीय निर्मलाताईंनी घेतला. आणि त्यामुळे अनेक योजनांबद्दल मला माहिती देता येईल, मी प्रेस नोटमध्ये त्याचा उल्लेख केला आहे की ज्यातनं मग पंतप्रधान धनधान्य कृषी योजना आहे, खाद्यतेल आत्मनिर्भरता योजना आहे, मखाना मत्स्य उद्योग मंडळ स्वतंत्र महामंडळ आहे, नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्सची स्थापना आहे, भारतीय भाषा पुस्तक योजना आहे, सर्व सरकारी माध्यमिक शाळांना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी योजना आहे. यासारख्या अनेक योजना या अर्थसंकल्पामध्ये आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी जी TDS ची मर्यादा होती 50,000 ती 1 लाखापर्यंत केली आहे. घरभाडं जे अनेकांचं आता अनेकांची घर भाड्याने असतात त्यांची मर्यादा 6 लाखापर्यंत केली आहे. आणि त्यामुळे सर्व मध्यमवर्गीय तर आहेतच, पण बाकी सर्वांना सोबत घेऊन जाणारा असा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. स्वाभाविकपणे महाराष्ट्रातला अर्थसंकल्प आला की महाराष्ट्रामधल्या लोकांचे एक आरडाओरड विरोधकांचं विशेषतः आवडीचं असतं, जणू त्यांची प्रतिक्रिया बजेट सादर होण्यापूर्वीच तयार असते. महाराष्ट्राला काहीच नाही, महाराष्ट्राला शून्य मदत, अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या विरोधकांची अर्थसंकल्प न वाचताच ही एक ठरलेली टीका असते. पण खरं म्हणजे महाराष्ट्राला तर खूप या गोष्टीसाठी मिळालंय. मुंबई मेट्रोला 1255 कोटी मिळाले, पुणे मेट्रोला 700 कोटी मिळाले, MATP प्रकल्पासाठी 511 कोटी आहे, MMRMA एकात्मिक आणि हरित प्रवास सुविधाला 792 कोटी आहे, मुंबई अहमदाबाद हायस्पीडसाठी 4000 कोटी आहे, सर्वसमावेशक इकॉनॉमिक क्लस्टरसाठी 1094 कोटी आहे, ग्रामीण जोड सुधार योजना त्यासाठी 700 कोटी आहे, ॲग्रो बिझनेस नेटवर्क 596 कोटी आहेत, नाग नदी सुधार प्रकल्प 300 कोटी आहेत, मुळा मुठा नदा संवर्धन, ऊर्जा कार्यक्षम, म्हणजे मी जर वाचत बसलो तरी 55 म्हणजे कापूस उत्पादकांना मदत आहे, हजारो कोटीच्या योजना या सगळ्या महाराष्ट्रासाठी घवघवीत यश देणाऱ्या. जळगाव सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, त्यात मी वेगळं जात नाही कारण ऑलरेडी त्याविषयी बोलणं झालेलं आहे. बनाना क्लस्टर सारखे विषय त्यात पुन्हा वेगळं जात नाही. धनधान्य कृषी योजना मगाशी उल्लेख केला, कमी उत्पादन जिथे जिथे तिथे 100 जिल्हे निवडण्यात येणार आहेत आणि तिथे निवडून तिथे काम करणार, ज्याचा उपयोग देशभरातील 2 कोटी शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे.
खाद्यतेल आत्मनिर्भरतेसाठी प्रयत्न आपण करतो आहोत. 6 वर्षात मोहीम आपण तूर, उडीद, मसूर उत्पादनावर भर देतोय. मखाणा बोर्ड आता सुरुवात केलंय. त्या किसान क्रेडिट कार्डचा आतापर्यंत 8 कोटी शेतकरी फायदा घेत आहेत, मच्छीमार फायदा घेत आहेत. आता किसान कार्ड मर्यादित योजना जी 3 लाखापर्यंत होती ती 5 लाखापर्यंत आपण केली आहे. डाळीवरचा आत्मनिर्भरतेचा आपण सध्या सगळं जोरात सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक घटकाला कृषी असेल, ग्रामीण विकास असेल, सगळ्या गोष्टी म्हणजे इव्हन 2017, 2023, 22, 21, 22, 23 तशा अर्थाने कोविडचा फटका आपल्या सगळ्यांना लागला, पण त्या काळातही कोविडचा फटका असतानाही आपला विकासाचा दर हा स्थिर होता, थोडा कमी याच्यामध्ये, पण तरी सुद्धा 3.5 याच्यामध्ये विकास दर स्थिर होता. बाकीच्या गोष्टी धनधान्य याच्या 100 जिल्ह्यात राबवली जात, तुम्हाला मी सांगितलं. भाजी आणि फळांसाठी सर्वसमावेशक योजना आखतोय आपण, ज्याच्यामध्ये सहकारी संस्थांना सोबत घेतोय. त्यामुळे असं सर्वांना सोबत घेण्या उद्योग क्षेत्रासाठी खूप गोष्टी आता आपण करतो आहोत. आता देशामध्ये 5.7 कोटी लघु उद्योग आहेत, त्यातनं 7.5 कोटी रोजगार सध्या उपलब्ध होतोय. आता प्रथमच व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी अनुसूचित जाती जमातीच्या उद्योजकांना सरकार 2 कोटी रुपयाचं कर्ज देणार आहे. मला असं वाटतं खूप मोठा हा निर्णय सरकारचा. त्याच्या स्टार्टअप क्रेडिट लिमिट 20 कोटीपर्यंत आपण वाढवलंय. मागासवर्गीय महिलांसाठी योजना 5 लाख महिलांना प्रशिक्षण देणार. त्यामुळे असं वेगवेगळ्या प्रकारचं एक सर्वांना सोबत घेऊन मग सुरुवातीला जो उल्लेख केला की गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारचा भर हा समाजातला शेवटच्या घटकाचा विकास व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे आणि देशाचा देश विकसित व्हावा यासाठी सातत्याने आपण प्रयत्न केले. आणि मला असं वाटतं की त्या अनुषंगाने हे सर्वसमावेशक देशाला विकासाकडे नेणार हे बजेट आहे आणि त्या बजेटची मांडणी करण्यासाठीच प्रामुख्याने मी इथे आलो की साधारणतः बजेटमध्ये काय काय आहे हे लोकांपर्यंत अधिक चांगल्या पद्धतीने गेलं पाहिजे यासाठी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आम्ही साधारणतः अशा प्रकारची हे करतोय. आणि आज त्यानिमित्ताने मी जळगावमध्ये आलो, जळगावमध्ये आपल्याला भेटून आनंद झाला. मला असं वाटतं मी बोललोय, काही प्रश्न असेल तर विचार. केंद्रीय अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामनजी यांनी नुकताच जो अर्थसंकल्प मांडला तो भारताच्या विकसित भारताच्या स्वप्नाला पुढे नेणारा आणि सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प आहे. या देशाचे प्रमुख 4 घटक मग शेतकरी, युवा, महिला आणि गरीब या 4 घटकांना प्रत्येक घटकांसाठी काही ना काही ठोस तरतूद असलेला, नियोजन असलेला आणि त्याचबरोबर एका अर्थाने भारताला सर्वसमावेशकतेने पुढे नेणारा असा हा अर्थसंकल्प आहे. मध्यमवर्गीयांना सगळ्यात मोठा दिलासा, जी मध्यमवर्गीयांची भावना होती की त्यांना सवलत मिळावी त्यांच्या आयकरामध्ये, 12 लाखपर्यंत ती सवलत देण्यात आली आहे उत्पन्न असणाऱ्यांना, त्यामुळे मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा दिला. त्याचबरोबर अनेक मी मगाशी ते 4 उल्लेख घटक केले, महिलांसाठी विशेष योजना आहेत, उद्योगमध्ये उद्योजकांसाठी विशेष योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी विशेष योजना आहेत, अशा प्रत्येक घटकाला काही ना काही देणारा हा अर्थसंकल्प आहे. आणि या अर्थसंकल्पाचा सर्वसमावेशक विकासाकडे नेणाऱ्या या अर्थसंकल्पाचं मांडणी स्वागत करण्यासाठी मी इथे आज आलो.
सामनातून टीका करण्यात आलेली आहे आज की लाडकी बहीण योजना म्हणजे कॅश फॉरवर्ड. आता लाडकी बहीण योजनेची गरज संपलेली आहे आणि बाईगिरी चालू झाली अशी सामनातून टीका करण्यात आली.
मला असं वाटतं की संजय राऊतांना खरं म्हणजे कुणीच गंभीरतेने घेत नाही. रोज सकाळी उठल्यानंतर ना काहीतरी बोलावं लागतं, उचलली जीभ लावली टाळ्याला, या भावनेतनं संजय राऊतांचं रोज सुरू असतं. त्यांनी बोललेली एक गोष्ट आतापर्यंत कधी खरी ठरली हे दाखवावं. त्यामुळे ज्यांना कुठल्याही प्रकारचा गंभीरतेने कुणीच घेत नाही अशा संजय राऊतांच्या विधानावरती किती भाष्य करावं हा सगळ्यात पहिला प्रश्न. राहता राहिला सामनातला लाडकी बहीणचा आलेख, खरं म्हणजे त्यांना काही माहितीच नाहीये, ही त्याचं सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि अंधद्वेषाने, नुसतं द्वेषाने नाही, अंधद्वेषाने जे अंधद्वेषी झालेत असा उबाठा गट किंवा संजय राऊत असतील, यांना आता लाडक्या बहिणीबद्दल योजनेबद्दल फार कळवळा आला आहे. पण हीच मंडळी ही निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजनेवर टीका करत होती, त्यांच्याच सहकारी काँग्रेस पक्षाचे लोक कोर्टात गेली होती या योजनेच्या विरोधामध्ये. याचा विसर संजय राऊतांना पडला. अग्रलेख लिहिताना कदाचित त्या अग्रलेख लिहिताना कुठल्या धुंदीत असतात माहिती नाही, आणि त्याच्यामुळे या योजनेतल्या एक ना बंद केली जाणार ना कुठल्याही पात्र महिलेला वगळलं जाणार हे मुख्यमंत्र्यांनी वारंवार स्पष्ट केलंय. पण उचलली जीभ लावली टाळायला आणि अंधद्वेषाने प्रेरित झालेल्यांना दुसरं यात वेगळं काही दिसणार नाही.
माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा. काँग्रेस नेत्यांवर 24 तासात कारवाई झाली होती, राहुल गांधींवर झाली होती, केदारींवर झाली होती.
मला असं वाटतं खरं म्हणजे जळगावमध्येच एक प्रकरण होतं, जळगावमधल्याच एका कॅबिनेट मंत्र्याला अशा प्रकारे शिक्षा झाली होती, तरी ते कॅबिनेटमध्ये होते.
मग
मग हाच न्याय अमरावतीच्या यशोमती ठाकूरांच्या का काँग्रेसने लावला नाही? तर आठवून बघा, किती उदाहरणं द्यायची. काँग्रेसची उदाहरण मी देत बसलो, दोन तर आत्ताच दिली, आणखीनही मी देऊ शकतो उदाहरण.
आणि असं आहे की त्याबद्दलचा निर्णय मला वाटतं विधानसभा अध्यक्षांनी सांगितलंय की त्यांच्याकडे निर्णय आल्यानंतर ते त्याबद्दल निर्णय तपासून कारवाई करतील.
उदय सामंतांनी आज राज ठाकरेंची भेट घेतली.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे भेटीगाठीचं एक महाराष्ट्रात आपण एक संस्कृती पूर्वीपासून आहे, त्यामुळे एकमेकाची भेट घेतल्याने काहीतरी त्यातनं लगेच वेगळा अर्थ काढायची मला काही आवश्यकता
जळगाव जिल्ह्याचे काही प्रश्न जे ते प्रामुख्याने महत्त्वाचे आहे. म्हणजे जसं आता कपाशीला हमी भाव नाही. जवळपास 50 ते 60% शेतकऱ्यांचा जो कापूस आहे तो अद्यापही घरात असतो. त्याबाबत
मला असं वाटतं की म्हणून की या जे प्रश्न त्या त्या ह्याच्यातले आहेत, रक्षाताई सुद्धा त्या विषयात लक्ष घालतायत, म्हणून मला की महत्वाकांक्षी म्हणून मी मुद्दाहून जळगावचे प्रश्न रिपीट केले, कारण त्यावरती ऑलरेडी बोलणं झालेलं आहे. मी पुन्हा त्यावरती बोलणं आपला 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 वेळ घेणं मला बरं वाटलं नाही. पण मग बनाना क्लस्टर आहे, एक रस्त्याचा बुऱ्हाणपूर रस्त्याचा प्रश्न, असे अनेक प्रश्न आपण मार्गी लावतोय. कापसाचा ह्याचा प्रश्न आपण त्या विषयात लक्ष घातलं जातंय. त्यामुळे मला असं वाटतं की जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेवटी शेतकरी सगळीकडेच आहे, शेतकरी फक्त म्हणजे प्रत्येक ठिकाणी शेतकरी हा सन्मानच त्याचा असला पाहिजे. आणि त्या शेतकऱ्याच्या प्रश्नांसाठी म्हणून आता कपाशीबद्दलचा उल्लेख केला की त्याला अधिक हे मिळावे यासाठी, तर त्यासाठीचा प्रयत्न आता आपले सुरू आहेत.
एक जळगाव जिल्ह्यात कॉटन हाऊस जामनेरला मंजूर झालं, त्याची प्रक्रिया पुढे काही होत नाही. ते मंजूर झाले, जमीन एकवार झालेली आहे, तुमचं काय म्हणणं?
मला असं वाटतं की त्याचंही या सगळ्या असं आहे की आता एका अर्थाने एक चांगलं स्थिर सक्षम सरकार आता महाराष्ट्रात गतिमान चाललंय. मला वाटतं की आता ऐकून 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 घ्या माझं पूर्ण, तुमचा पूर्ण आहे.
नाही नाही साहेब, हे जे चांगलं स्थिर सरकार
असं आहे की 10 तारखेचा आता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प येतोय. मला असं वाटतं की त्या सगळ्या याच्यामध्ये आणि जळगावचे लोकप्रतिनिधी अतिशय जागरूक आहे, मला नक्की खात्री आहे की येत्या काही दिवसांमध्ये तेही प्रश्न मार्गी
ते ठोस काही नाही.
लागेल. असं आहे की शेवटी सरकारमध्ये प्रक्रिया आहे, सगळ्या गोष्टी व्हायला असं बऱ्याच वेळा म्हणजे आपल्याला खूप आणि म्हणजे मी स्वतः त्यामध्ये की आपल्याला असं वाटतं की घोषणा झाली लगेच त्या गोष्टी पूर्ण झाल्या पाहिजेत, पण त्यातल्या अनेक त्यातल्या सरकारी पद्धतीच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी पूर्ण व्हायला वेळ लागतात. पण या आगामी काळामध्ये ते सगळं मार्गी लागेल याचा विश्वास आहे.
तर देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक सरकार येतात जातात, परंतु शेतकऱ्यांचा प्रश्न हा कायम असतो. विरोधात असतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोललं जातं, सत्तेत आल्यानंतर त्या प्रश्नांना बगल दिली जाते. ते
असं आहे, मी असं म्हणणार नाही, किंबहुना मी तर उलट मी विरोधकांशी या विषयावरती चर्चा करायला तयार आहे. म्हणजे माझं जर असं म्हणणं आहे की सर्वाधिक हमीभाव जर कोणी दिला असेल तर गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने दिलेला आहे शेतकऱ्यांना. तुम्ही असं म्हणू शकणार म्हणजे आपण मेरिटवर चर्चा करू, विरोधाशी विरोध करायचा नाही.
गिरीश भाऊ महाजनांनी
एक माझं पूर्ण होऊ द्या ना, माझं पूर्ण होऊ द्या, नंतर पण आपल्याला काय चर्चाच करतोय आपलं. त्यामुळे असाही सर्वाधिक हमीभाव जो आहे तो महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये हा याच्यामध्ये केंद्रातल्या मोदी सरकारने दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी जो स्वामीनाथन आयोग होता, जो 10 वर्ष 8 वर्ष 2006ला त्यांनी सादर केला, 2014 पर्यंत तो पडून होता, UPA सरकार असताना तो पडून होता, तो स्वीकारला गेला नाही. तो स्वीकारण्याचं काम जे केलं ते मोदी सरकारने केलं. ज्या ज्यावेळी आपत्ती आली गेल्या 2.5 वर्षामध्ये, यापूर्वीच्या 2.5 वर्षामधलं सरकार तुम्ही आठवून पहा आणि त्यावेळी तातडीने मदत करण्याचं काम, घोषित करण्याचं काम, ती मदत पोहोचवली की नाही काम हे राज्यातल्या त्यावेळी शिंदे मुख्यमंत्री होते, देवेंद्र उपमुख्यमंत्री होते, त्या सरकारने केलं. त्याच्या आधीच्या 2.5 वर्षात तर मला आठवतं म्हणजे कोकणात त्यावेळी नैसर्गिक आपत्ती आली होती, त्याची मदत मिळाली की नाही ह्याची खात्री त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी केली नव्हती. त्यामुळे शेवटी असं आहे की शेतकरी शेती हा विषयच असा आहे की नैसर्गिक खूप निसर्गातून अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे प्रश्न हे तशा अर्थाने शेवटी कधी पाऊस कमी येतो, कधी जास्त येतो, त्यामुळे स्वाभाविक आहे शेतकऱ्यांच्या सोबत कायम उभं राहिलं पाहिजे. शेतकऱ्याचा सन्मान निधी या सरकारने सुरू केला, जो यापूर्वी कुठल्या सरकारने सुरू केला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न निसर्गावर असल्यामुळे स्वाभाविकपणे असणार, पण त्याच्यासोबत उभा राहणं, त्याला सतत संवाद साधणं आणि त्याला साथ देणं, मला असं वाटतं की हे सर्वाधिक जर कोणी केलं असेल, याचा अर्थ सगळं सगळं आहे का? शेवटी असं की आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो आणि मला असं वाटतं की सर्वाधिक प्रयत्न यशस्वी किंवा चांगले प्रयत्न या सरकारमध्ये झाले, केंद्र आणि राज्याचे.
कापसाचा भाव 7,000 वाढवला. त्यानंतर आतापर्यंत 7,000चा भाव फक्त उबाठाचं सरकार असताना तेव्हा 10,000 रुपये भाव मिळाले.
त्यावेळी मिळाले नाहीत पैसे लोकांना, पैसे मिळाले. मी सांगतो तुम्हाला, ते पैसे ज्यावेळी देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यावेळी त्याचे पैसे घोषणा करणं आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी येणं ह्याच्यामध्ये खूप अंतर आहे, नंबर एक. कारण त्याचे मी तुम्हाला तारीखवार त्याचा रेकॉर्ड करून द्यायला तयार, कधी पैसे शेतकऱ्यांना. एक दुसरं असं आहे की त्यामध्ये अनेक आपण गोष्टी केल्या, भाव हस्तांतरण गोष्टी आपण जाहीर केल्या की समजा मार्केटमधला भाव जर कमी असेल तर भाव हस्तांतरण काही योजना आपण आता केंद्राने सुद्धा ती योजना आणते. पहिल्यांदा मध्य प्रदेशात झाली, मग आता आपण महाराष्ट्रात आपण ते आणतोय. त्यामुळे तो जो फरक आहे, भाव सर्वाधिक मिळाला पाहिजे, यासाठी सर्वाधिक प्रयत्न जर केले असतील तर या सरकारने केले आणि ते यशस्वी म्हणजे ते पूर्ण केलं, नुसती आश्वासन दिली नाही. उद्धव ठाकरेंच्या काळात घोषणा झाली पण त्याचं 2.5 वर्षात काहीच झालं नाही. ते भाव आपण आपलं सरकार आल्यानंतर दिले.